नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या कापसाचे मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे, राज्यात देशात काय स्थिती आहे, डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. उमरेडमध्ये बघा जास्तीत जास्त 7310 रुपये प्रति क्विंटल कापूस मार्केटचे बाजारभाव जे आहे गेलेले आहे. कमीत कमी या ठिकाणी 7000, सरासरी 7200 रुपये बाजारभाव या ठिकाणी उमरेडमध्ये पाहायला मिळत आहे. 157 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. पारशिवनीमध्ये जास्तीत जास्त ते 584 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव 7000पासून 7200 रुपयापर्यंत या ठिकाणी पारशिवनीमध्ये गेलेला आहे. वरोरामध्ये जास्तीत जास्त 625 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी जर बघितलं तर ज्या या ठिकाणी बाजारभाव आपल्याला 7000पासून 7250 रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे. देऊळगाव राजामध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त 6500पासून 7400 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.